सकाळचे 8 वाजलेले आहे आणि रात्रभर लाईट नव्हती. टेम्परेचर 14 पर्यंत आलं, म्हणजे मरकुरीनं एक 8-9% टेम्परेचर हे कमी होत असतं. आळ्या आपल्या पूर्णपणे उपवासावरच आहे, अजून एक पण आळी उठली नाही.
या पद्धतीने अळी आपल्या अंगावरली कात टाकत असते मोठ उठलायच्या वेळेस. आणि अळीचं जे तोंडाचं टोपण असतं ते पण गळून जातं पुढलं, म्हणजे तोंड ते थोडं मोठं होत असतं.
त्याचप्रमाणे तुम्ही बघितलं असाल तर टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आपण या मरकुऱ्यांचा वापर करत आहे. या पूर्णपणे स्टेनलेस स्टीलच्या असल्यामुळे यांना भविष्यात पण चांगली लॉंग लाईफ असते आणि ह्या ॲडजस्ट पण करता येतात आपल्याला. याला टुपा 500 वॅटच्या पण लावता येतात आणि 1000 वॅटच्या पण लावता येतात. हे कमी ॲडजस्टेबल आहे. आणि त्यानंतर याचे विशेष गोष्ट म्हणजे यातलं जे सर्किट असतं ते भविष्यात जर खराब झालं तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यानंतर आपल्याला खराब झाल्यानंतर ते चेंज करता येईल. तर अशा पद्धतीत आपल्याला जर मरकुऱ्या पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला घरपोच कुरिअरद्वारे मरकुऱ्या वगैरे भेटून जाईल. आणि एक शेअर सांगू शकतो कारण मी पण ह्याच वापरतोय आता. स्टीलच्या असल्यामुळे यांना काही प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर ज्या आपल्या 500 वॅटच्या टुपा असतात त्या पण आपल्याकडे अवेलेबल आहे, जेणेकरून टेम्परेचर मेंटेन झाल्यानंतर काही अडचण येत नाही. या पद्धतीने 500 वॅटचे टूप असतात, ज्या शेतकऱ्यांना 1000 वॅटच्या लागतात त्या पण अवेलेबल आहे. तर बऱ्यापैकी टेम्परेचर मेंटेन होतं आणि मरकुऱ्या शेडमध्ये लावल्यानंतर अळ्यांना याचा साईड इफेक्ट कोणताच नाही आहे. बरेच शेतकरी म्हणतात का मरकुऱ्या टोपा लावल्यावर प्रॉब्लेम येतो अळ्यांना, तर असं काही नाही आहे. मरकुऱ्या आम्ही जवळपास 14 वर्षापासून वापरतोय. थंडीचे बॅच आमचे एकदम सक्सेस निघतात आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं कोष पण बनतो आणि फिडिंग पण कमी लागतात. या शेडमध्ये आता 50 फुटाचं जे शेड आहे त्यामध्ये मी 24 मरकुऱ्या वापरलेल्या आहे. ज्या शेतकऱ्यांचं जसं अंतर असेल शेडचं, आता या आळ्याफाट्याला पाठवायचं आहे, आळाफाटा पुन्हा रोडला आहे, तर त्यांच्या 100 फुटाचं शेड होतं तर त्यांना 24 मरकुऱ्या आपण पाठवत आहे. तर या पद्धतीनं आपण ट्रान्सपोर्टला माल टाकून शेतकऱ्यांपर्यंत पोच करायचं काम करत आहे. तर जर कोणाला पाहिजे असेल मरकुरी वगैरे तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, नक्कीच तुमच्यापर्यंत ही मरकुरी पोहोचून जाईल.